अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार किरण लहामटे पुन्हा अकोल्याचे आमदार व्हावेत यासाठी पागीरवाडी येथील सामान्य शेतकरी व पीठगिरणी चालक मदन लखा सदगीर यांनी पागीरवाडीचे ग्रामदैवत बजरंगबली व गवळीबाबा यांना पाच नारळ फोडण्याचा नवस केला होता. आज पागीरवाडी ग्रामस्थांच्या उपस्थितीत व त्यांचे सहकारी भीमा किसन सदगीर यांच्या बरोबरीने मदन सदगीर यांनी पागीरवाडी येथील मारुती मंदिरात जाऊन नवसपूर्ती केली आहे.
लहामटे साहेबांचा नवस होता. लहामटे साहेब निवडून आल्यावर मी पाच नारळ फोडणार होतो.
यावेळी कार्यसम्राट आमदार किरण लहामटे पुन्हा आमदार झाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. किरण लहामटे हे जेव्हा पागीरवाडी गावात आले त्यावेळी आमदार किरण लहामटे यांना मी चावडीपासून मारुती मंदिरापर्यंत खांद्यावर उचलून आणले होते, याची मदन सदगीर यांनी आठवण काढली. आमदार किरण लहामटे यांच्यासारख्या जनसामान्यांची कामे करणाऱ्या आमदाराची तालुक्याला गरज असून यासाठीच मी पागीरवाडीच्या ग्रामदैवताला नवस केला असल्याचं मदन लखा सदगीर यांनी बोलताना सांगितलंय.
अरे डॉक्टर किरण लहामटे हे निवडणुकीला उभे राहिले, हे जर निवडून आले तर मारुतीराय गौडदेवाला मी सांगितलं होतं तेव्हा हे निवडून आले मी हे पाच नारळ तुम्हाला पाहिजे. डॉक्टर किरण लहामटे हे जर निवडून आले तर मी पाच नारळ मारुतीरायाला गौडदेवाला कबूल केले होते. लहामटे साहेबांचा विजय झाला. शब्दाप्रमाणे आपला मारुतीराय गौडदेव त्यांना पावला, मी त्यांना पाच नारळ वाहिले. लहामटे साहेब आमच्या वाडीत आजपर्यंत पस्तीस वर्षात पहिले आमदार खासदार होते, ते कधीच पागीरवाडीत वळून पाहिले नाही. लहामटे साहेब आमच्या गावात पागीरवाडीमध्ये पाच वेळेस येऊन गेले. रस्ते पुढं मळ्या तळ्यातून रस्त्याची, गलीबोळ्यातून रस्त्याची, ते रस्ते सुद्धा साहेबांनी केले. यांचे मी मदन लका सदगीर यांचे पाय धुवून पाणी पिलं तरी त्यांचे उपकार भेटणार नाही. डॉक्टर किरण लहामटे इलेक्शनला उभे राहिले, त्यांना उचलून घेतलं, देवळापर्यंत त्यांना मी आणलं. साहेब म्हणले, बाबा तुझं वय किती? म्हणलं वय माझं पासष्ट. अरे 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 म्हणला साहेब, म्हणला चूक झाली, तुमच्या खांद्यावर बसणं माझी चूक आहे म्हण. बाबा अरे हो म्हणलं डॉक्टर साहेब किरण लहामटे, मी नवस केलेला आहे, तो नवस मला फेडायचा आहे, म्हणून मी आज इथं येऊन थांबलेलो आहे. आज मी नवस फेडून राहिलेलो आहे.